हम सब हम सब अरे शासन पर जोरात, ये शासन पर, अरे शासन पर, अरे सुशासन पर, अरे आगे से बोल. आज राज्यातल्या आणि देशातल्या कामगार कर्मचारी संयुक्त कृती समितीच्या वतीने देशपातळीवर संप पुकारलेला आहे. या संपाला पाठिंबा म्हणून राज्य सहकारी मध्यवर्ती कर्मचारी संघटनेच्या नात्यानं आणि निमंत्रक या नात्यानं शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचारी समन्वय कृती समिती आज नांदेडमध्ये आम्ही 2 तास सत्याग्रह आंदोलनाचा या ठिकाणी आम्ही ठरवले. त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी सत्याग्रह आंदोलन सुरुवात केलेली आहे. आमची प्रमुख मागण्या आहेत, 18 मागण्या आहेत. या 18 मागण्यापैकी अत्यंत जिव्हाळ्याचा मागण्या ज्या शासनाने दोन्ही सभागृहामध्ये मान्य केला, तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी दोन्ही सभागृहामध्ये मान्य केले. त्यानंतर सत्ता परिवर्तन झाला. माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आश्वासित केले, परंतु अद्याप शासन निर्णय न काढल्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये कर्मचारी मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष आहेत. कर्मचाऱ्यांना वेळोवेळी चर्चेत बोलवलेलं आहे, पण चर्चामध्ये कोणताही शासन निर्णय पारित न केल्यामुळे तळागाळामधल्या शिक्षक असो, शिक्षकोत्तर कर्मचारी असो, आमचे शासकीय निमशासकीय कर्मचारी यांचं अस्तित्व धोक्यात आहे. कामगार कायद्यामध्ये सुधारणा दुरुस्ती केल्यामुळे कामगारांचा सुरक्षासुद्धा, बेरोजगारी दुनियाचा वाढलेली आहे, महागाई वाढलेली आहे, रिक्त पदं मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पेन्शन ह्याकडे सरकार पूर्ण दुर्लक्षित केल्यामुळे आज आम्ही सरकारबद्दल थोडासा सहानुभूती विचार करून आम्ही पूर्ण दिवस संप करणार होते, परंतु सरकार दुखवटामध्ये होते. आदरणीय अजितदादा पवार साहेबांचा दुःखद निधन झाल्यामुळे सरकारला अशा दुःख प्रसंगीमध्ये आपण कोंडीत धरणं उचित नाही. मानवी दृष्टिकोनातून विचार करून आम्ही संपाचा नोटीस एक दिवसाचा दिला नाही. केवळ अजितदादाच्या निधनामुळे ह्या गोष्टी आम्ही संप करू शकले नाही. परंतु भविष्यकाळामध्ये सरकार ह्या सत्याग्रह आंदोलनाचा जर दखल नाही घेतला तर 100% बेमुद्द संपावर जाण्याचा निर्णय या राज्य सहकारी कृती समितीच्या वतीने आज आम्ही घेतलेली आहे. नाशिक या ठिकाणी बैठक झाला, शिर्डी या ठिकाणी बैठक झाला. त्या बैठकीमध्ये राज्याचे अध्यक्ष आमचे दगडे गुरुजी, सरचिटणीस विश्वासरावजी काटकर साहेब आणि देशातले सर्वात अखिल भारतीय महासंघाचे ज्यांनी धुरा सांभाळतात कामगार कर्मचाऱ्यांचे लंबा साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही हे संप पुढे करणार आहोत हे निश्चित आहे.